हॅलो, नमस्कार. मी नेहा, तुम्हा सर्वांचे अजून एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आहे ना, सकाळचे सर्व कामं आवरलेत, म्हणजे स्वयंपाक वगैरे झाला, मिस्टरांचा डब्बा वगैरे दिला आहे आणि आता मला देवपूजा करायची आहे. किचन सगळं आवरून घेतलं आंघोळीच्या आधीच सर्व, कारण की आज आहे ना थोडा उशीरच झाला त्यामुळे. तर म्हटलं आता चला देवपूजा करून घेते आणि व्हिडिओलासुद्धा करते सुरुवात. तर कसा वाटला व्हिडिओ काय आहे नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मी आधी पटापट कामं आवरून घेते आणि मला आज थोडं कामसुद्धा आहे, बेडशीट वगैरे चेंज करायचे आहेत, सर्व पडलेलं आहे पसारा, मी तसंच काढून ठेवलं आहे. तर म्हटलं आधी देवपूजा करून घेते, त्यानंतर मग बाकीचं आवरते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर देवपूजा मला नाही का पूर्ण देवघर वगैरे क्लीन करायचं होतं, म्हणजे सर्व साफ वगैरे करायचं होतं. तर त्यासाठी म्हटलं आधी आहे ना मशीन म्हणजे टब क्लीन आणि ड्राय करायला लावून द्यावं, म्हणजे टब क्लीन झाला की छान कपडे वगैरे धुतले जातात त्याच्यात. त्यासाठी म्हटलं की मग आधी टब क्लीन करायला लावावं आणि त्यानंतर मग हे करावं मी, कपडे नंतर टाकून देता येतील मशीनमध्ये धुवायला यासाठी, कारण की खूप दिवस झाले मी टब क्लीन केलाच नाही आहे. त्यामुळे म्हटलं की आता करावं. आणि कपडे पण सुद्धा मी मशीनमध्ये लावत नाही, हातानेच धुते बाहेर. तर तुम्ही बघितलंसुद्धा आहे व्हिडिओमध्ये, मी मशीनमध्ये कपडे लावत नाही, बाहेरच धुत असते सर्व कपडे वगैरे. पण आज म्हटलं की जास्त आहेत आणि मशीनमध्ये लावून द्यावं आणि खूप दिवस झाले चालू नाही केली की मग बंद वगैरे पडेल. कसंही हे असतं ना, म्हणजे चालू वगैरे केली मधात अधूनमधून तर बरं पडतं त्यासाठी. तर इथे मी सर्वात आधी देवघर क्लीन करायला घेतलं आणि देवघरासाठी मला खूप वेळ गेला, म्हणजे व्हिडिओमध्ये जर दिसलं थोडंसं छोटासा व्हिडिओ तरी खूप टाईम लागला मला त्या पूर्ण देवघर हे करायला. तर मी आधी काय केलं, सर्वात आधी सर्व देव वगैरे काढून घेतले घासायला ताटामध्ये आणि मग नंतर सर्व कपडा वगैरे काढून सर्व व्यवस्थित करून नाही का सुक्या कपड्याने पुसून घेतलं आधी. नंतर मग एका भांड्यामध्ये पाणी घेऊन नाही का छान असं वल्ल्या सुक्या कपड्याने ओला कपडा करून पुसून घेतलं. त्यानंतर मग सुक्या कपड्याने पुसलं, कारण की कसं आहे ना, बारीक डिझाईन आहे खूप, त्यामुळे खूप धूळ बसते त्यामध्ये. तर त्याच्या आतमध्ये धूळ बसले की मग असं व्यवस्थित क्लीन केलं ना की बरं पडतं. तर त्यासाठी मी काय केलं, सर्व इथं हे करून घेतलं आधी आणि सर्व देवघर खाली करून घेतलं, सर्व देव वगैरे काढून घेतले, साईडचासुद्धा पसारा वगैरे सर्व आवरून घेतला आणि लगेच वरचेसुद्धा देव वगैरे जे आहे ना ते सर्व काढून वगैरे घेतलं आणि छान देवघर असं स्वच्छ करून नाही का पुसून घेतलं ओल्या कपड्यानी. एक ओला कपडा घेतला, त्यांनी छान असं पुसून घेतलं सर्व देवघर. तर असं पुसलं नाही एका म्हणजे महिन्यातून 15 दिवसातून तर बरं पडतं. रोज तर काही एवढं होत नाही क्लीन करणं, फक्त वरच्यावर नाही का आपलं ओला सुका कपडा मारत असते, पण आज म्हटलं पूर्णच क्लीन करावं त्यासाठी. तर असं मी महिन्यातून नाही तर मग 15-20 दिवसातून नाही का एकदा करत असते, महिन्यातून एकदा तरी होतंच. तर त्यासाठी, कारण की मग जास्त घाण झालं की मग परत निघत नाही, त्यामुळे असं करत राहिलं ना मधामधात तर मग फरक पडतो थोडा नाही का, जास्त आपल्यालासुद्धा अवघड जात नाही. त्यामुळे असं एकदा तरी साफ करून घ्यायचं महिन्यातून वगैरे.
तर त्याच्यात नाही का म्हणजे छोटी बारीक डिझाईन असल्यामुळे ना लवकर धूळ बसते आणि ते कसं आहे कंस्ट्रक्शनचे कामं वगैरे चालू आहेत, त्यामुळे जास्तच धुळीचा प्रॉब्लेम आहे, धूळ जास्तच उडते. तर त्यासाठी सर्व नाही का म्हणजे किती खिडकी वगैरे बंद केली तर धूळ येतेच. तर त्यासाठी मग असं स्वच्छ करत राहिलं की मग थोडा फरक पडतो. तरी ते छान असं देवघर पुसून वगैरे घेतलं मी आणि जे खालचं रांगोळीचं वगैरे आहे ते सुद्धा काढून व्यवस्थित पुसून वगैरे घेतलं आणि लगेच मग पायऱ्या वगैरे जे आहे ना ते क्लीन करून घेतल्या. आणि इथे कपडा मी बघत होते, तर सर्व कपडे धुवायचे होते. मग म्हटलं दुसराच घ्यावं नवीन आणि त्याच्यातलं कापून घ्यावं. पायरीला जेवढं लागतो आपल्या पायऱ्यांवर टाकण्यासाठी देवघरात तेवढा व्यवस्थित माप करून मी कापून घेतला. नंतर मग छान पायऱ्या वगैरे पुसून घेतल्या आणि त्याच्यावर छान मस्त हे टाकून घेतलं वस्त्र आणि मग मस्त देव नाही का छान वगैरे देव वगैरे छान घासून घेतले. म्हटलं सर्वच क्लीन केलेलं आहे तर देव वगैरे सगळं घासून वगैरे घ्यावं. फोटो वगैरे छान पुसून वगैरे ठेवून दिले. तर व्हिडिओमध्ये जरी छोटं दिसला म्हणजे व्हिडिओ जरी छोटा असला तरी पुसायला खूप वेळ लागला, खूप टाईम गेला त्याच्यामध्ये. त्यामुळे म्हटलं कपडेसुद्धा मशीनला वगैरे लावून द्यावं, म्हणजे पटापट कामं होतील. तर आणि रुद्राला सुट्ट्या लागल्यात ना तर थोडा उशीरच होतो उठायलासुद्धा आणि निवांत नाही का म्हणजे टेन्शन नसतं ना कसलं की आपल्याला हे करायचं आहे याच टायमात करायचं असं. तर त्यासाठी निवांत चालू आहे सध्या तरी रुटीन. कारण की कसं सकाळी रुद्राचा डब्बा झाला की मी मग स्वयंपाकाला लागतंच नाही का, डब्बा करायला घेतला की मग तसंच सगळा स्वयंपाक वगैरे करून घेते. तर आता कसं उशिरा उठते, रुद्राचा डब्बा वगैरे नाही, त्यामुळे मग निवांत चालू आहे सध्या. तर मिस्टरांचा डब्बासुद्धा 10च्या नंतरच जातो, उशिरा जातो, त्यामुळे मग उशीर होतो. तर म्हणजे टेन्शनसुद्धा नसतं, 10 वाजेपर्यंत असतात मिस्टर, त्यामुळे असं लोड नसतो की फिक्स टायमिंग आहे जावंच लागतं असं. तर त्यासाठी मग निवांत असतं. तर इथे सर्व देव वगैरे छान व्यवस्थित जागच्या जागी ठेवून दिले, घासून वगैरे घेतले होते पितांबरीने आणि सर्व व्यवस्थित ठेवून वगैरे दिले. आज नाही का अन्नपूर्णाचे तांदूळ वगैरे काढून दुसरे चेंज करून घेतले. छान वाटीसुद्धा घासून वगैरे घेतली होती. तर आणि शंखामध्ये पाणी टाकून वगैरे घेतलं. इथं जपमाळसुद्धा पुसून वगैरे घेतली छान आणि सर्व देव व्यवस्थित ठेवून दिले, हार वगैरे घालून घेतला आणि जे साईडचे मटकी वगैरे होते ना ते सुद्धा छान ओल्या सुक्या कपड्याने पुसून घेतले मी. आणि वाती संपल्या होत्या तर मी ते वात करून घेत आहे. तर मी आधी विकतच्याच वाती आणायची, पण आता नाही का घरीच बनवते, म्हणजे कापूस आलेला आहे गावाकडून भरपूर, तर त्यासाठी घरीच बनवत असते. आणि छान असतं अशी वात नाही का हे करायला मला आवडते वात बनवायला, त्यामुळे मग जेव्हाचे तेव्हाच बनवते, नाहीतर मग एकदम अशा डब्यात बनवून ठेवायच्या. तर दुपारच्या वेळेत जर काही काम नसलं वगैरे तर मग असं एक्स्ट्राचे काम नाही का वाती वगैरे करून ठेवायच्या, म्हणजे छान पडतं. तर इथे ना तेलसुद्धा संपलेलं होतं म्हणजे त्या भांड्यामधलं, तर तेल काढायचं होतं, तर म्हटलं भांडेसुद्धा क्लीन करून घ्यावं. सध्या आहे तेवढं टाकलं, म्हणजे अर्धा दिवा होता, त्यामुळे मग तेवढ्या ह्याच्यात दिवा लावून घेतला आणि म्हटलं छान भांडे वगैरे क्लीन करून मग दुसरं तेल भरावं त्याच्यात.
आणि हे ना, हा व्हिडिओ शूट करून 2 दिवस झाले आहेत. तर इथे पाऊस वगैरे चालू आहे सध्या पुण्यामध्ये नाही का, आभाळाचं वातावरण वगैरे आहे आणि पहिलाच रेंजचा प्रॉब्लेम. तर त्यासाठी व्हिडिओ शूट करून ठेवला, पण एडिटिंग केलेला होता, पण रेंजचा थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे तो काही लवकर झालाच नाही. म्हणजे डाउनलोड व्हायला पण नेट लागतो आणि नंतर टाकण्यासाठी सुद्धा. तर त्यासाठी नाही का बाहेर वगैरे बसलं की थोडं तेवढं जातो आणि घरात आलं की परत रेंज जाते. त्यामुळे तर व्हिडिओ तर 2 दिवस झाले शूट करून ठेवलेला आहे, पण थोडा उशिरा येईल तुमच्यापर्यंत. तर ठीक आहे. इथे सर्व मी नाही का देवांना चंदन वगैरे लावून घेतलं छान आणि त्यानंतर मग हळदी कुंकू वगैरे सर्व लावून घेतलं आणि ते छान अशी देवपूजा झालेली होती, रांगोळी वगैरे काढायची होती. तर देवघर असं पूर्ण स्वच्छ केलं ना की छान वाटतं, प्रसन्न होतं नाही का. असं पूर्ण क्लीन झालं की जे वरचं फोटो वगैरे होता ना ते सुद्धा काढून छान पुसून वगैरे घेतला होता. तर त्यामुळे आणि ते सर्व देवघर असं क्लीन झालं होतं माझं. आणि माझ्या देवघरातला लाईट भरपूर दिवस झाले खराब झाला आहे. घ्यायचा घ्यायचा म्हणजे लक्षातच राहत नाही. एक गोष्ट अशी असली की बाहेर म्हणजे जाताना लक्ष राहतं, बाहेर गेल्यावर लक्षातच नसतो की आपला लाईट राहिला आहे म्हणून त्याच्यासाठी. तर बघू आता कधी मुहूर्त लागतो लाईटाचा. तर इथे सर्व देवांना मस्त हळदी कुंकू चंदन वगैरे लावून फुलं वगैरे वाहून घेतले आणि जो साईडचा पसारा होता तो सुद्धा सोबतच आवरून घेतला, कारण की ते कसं पडलं की मग तसंच पडतं. त्यासाठी पटापट जागच्या जागी जे ठेवलं ना की बरं पडतं. आणि ते जे धुपाचं भांडं होतं ते सुद्धा मी धूप नाही म्हणजे राळ जाळण्यासाठी आणलं मी. गावाकडे राळ असते ना, ते मला आणायचे आहे. त्याचा छान सुगंध वगैरे नाही का छान वाटतं, फ्रेश वातावरण होतं देवपूजा झाल्यानंतर ते जाळल्यावर. म्हणजे धुपाचं तरी एवढं काही नाही, पण राळ असं नाही का छान वास वगैरे येतो घरात. तर त्यासाठी मला ते आणायचे आहे राळ. गावाकडे गेली ना आता की घेऊन येईल. तर तोपर्यंत तर धुपावरच काम चालवायचं आपलं. तर ते जाळण्यासाठी मी ते भांडं घेतलं होतं, तर ते सुद्धा छान पुसून वगैरे घेतलं आणि साईडला ठेवून दिलं. लगेच धूप आणि अगरबत्तीसुद्धा छान लावून घेतली आणि धूप अगरबत्ती लावली ना की घरात छान असं प्रसन्न वातावरण होतं. तर त्यानंतर रांगोळी वगैरे सर्व काढून घेते व्यवस्थित आणि नाही का छान टिप म्हणजे पावलं आणि स्वस्तिक काढून घेते, जी रोजचीच रांगोळी असते माझी. तर ते रांगोळी वगैरे काढून छान त्याच्यावर रंग वगैरे टाकून हळदी कुंकू वाहून वगैरे घेतलं की मग माझी देवपूजा वगैरे सर्व झालेलं होतं. तोपर्यंत मशीनसुद्धा बंद झाली होती, आवाज येत होता मधामध्ये, पण मी काही उठले नाही. म्हटलं देवपूजा करताना कसं उठावं मधातून, तर त्यासाठी काही उठले नाही. मी पुढं सांगितलंसुद्धा आहे. तर ते सुद्धा नाही का वाजू दिली, मग बंद झाली होती मशीन, आपोआप बंद होते त्यामुळे.
तर देवपूजा वगैरे झालेली आहे. आता काय करते मी, मशीनला कपडे लावून देते आधी आणि बेडशीट वगैरे सुद्धा काढायचे आहेत तर ते सुद्धा लावून देते. तर आज मी मशीनमध्येच धुते कपडे, कारण की मी आज उशीर झाला आणि हाताने नाही धुत बसत. तर मशीन मी आज क्लीन केली होती, म्हणजे टब क्लीन आणि ड्रायसाठी लावून दिला होता. तर ते तर झालेलं आहे, मधातच वाजत होती मशीन, पण मी काय उठली नाही. देवपूजा म्हटलं करून घ्यावं आधी. तर चला मी आता बेडशीट वगैरे काढून मशीनला लावून देते. आधी रोजचे कपडे लावते, त्यानंतर मग बेडशीट वगैरे लावून देते. तर चला पटकन आवरते. देवपूजा छान अशी झालेली आहे.
छान देवपूजा झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर त्यानंतर लगेच नाही का क्लिनिंगला सुरुवात केलेली आहे. इथे मी बेडशीट वगैरे काढून घ्यावं म्हटलं, तर कूलर लावतो रात्री, त्यामुळे पडदा जो आहे ना तो अर्धा असा वरती फोल्ड करून घेत असतो, जेणेकरून खाली हवा लागेल यासाठी. तर कूलर साईडून नाही का धुवून वगैरे घेतलं होतं मी छान, चालू करण्याआधी धुतलं होतं. खिडकी कूलर छान व्यवस्थित धुवून घेतलं, म्हणजे जे खिडकीवरची धूळ आहे ती बाहेरून डायरेक्ट आतमध्ये येऊ नये त्यासाठी धुवून वगैरे घेतलं होतं. ते काही व्हिडिओ शूट केलेच नाही मधात, जसं की मी म्हटलं तुम्हाला व्हिडिओ काही शूट केलेले नाही आहे. तर इथे मी डायरेक्ट इथे नाही का बेडशीट वगैरे लावून घेतलं व्यवस्थित सर्व झटकून. ते आधीच जुनं बेडशीट काढून छान दुसरं झटकून वगैरे लावून घेते. तर साईडलासुद्धा बेडशीटने झटकते, म्हणजे धूळ वगैरे असली की ती पटकन निघून जाते त्यासाठी. आणि लगेच मग चादरच्या घडे वगैरे केलेले होते आधीच, त्यासुद्धा ठेवून देते, वरतीच, कारण की ते लागतं ना सारखं, मग आतमध्ये ठेवा वरती काढा, त्यासाठी त्या पलंगावर म्हणजे दिवसभर तरी बेडवर कोण नसतं, त्यासाठी म्हटलं की त्याच्यावर तिथंच ठेवून देत असते मी, म्हणजे ती सवय झाली एक तिथं ठेवून द्यायची. तर सर्व हे करून घेतलं, छान बेड वगैरे क्लीन केला. त्यानंतर सोफासुद्धा छान झटकून वगैरे बेडशीट वगैरे चेंज केलं आणि त्यानंतर मग लगेच मशीन लावून दिली. तर मशीनला कपडे लावले की बरं पडतं एक, म्हणजे दुसरे कामं पटापट होतात आणि हाताने धुवायला पण सोपं पडतं, मशीनपेक्षा तर बरं आहे हाताने धुतलेले. पण मग म्हटलं आज थोडा उशीर झाला तर मग म्हटलं मशीनच लावून द्यावी. तर इथे छान मशीन वगैरे लावून घेतली आणि लगेच नाही का कपड्यांच्या घड्या करून घेतल्या. ज्या मशीनवर कपडे होते सर्वात आधी मी म्हटलं तुम्हाला म्हणजे नाही सांगितलं, मशीनवर कपडे होते खूप सारे, ते मी खाली टोपामध्ये काढून घेतले होते. तर ते कपडे मी सर्व व्यवस्थित घड्या करून वगैरे ठेवून दिले. धुतलेले कपडे होते ते सर्व ठेवून दिले आणि जे धुवायचे होते ते धुवायला टाकले. तर ते सुद्धा कपडे लावून दिले लगेच कपाटामध्ये घडी करून व्यवस्थित. आणि लगेच मग टेबल पुसून घेतला समोरचा आणि जे समोर स्पीकर वगैरे आहे ना ते सुद्धा छान ओल्या कपड्यांनी पुसून घेतलं. म्हणजे ओला म्हणजे नॉर्मल ओला असा सुका नाही का, कोरडा कपडा असतो तसा, तर ते कपड्यांनी छान पुसून वगैरे घेतला टेबल, टीव्हीच्या वरचं फ्रेम वगैरे असं सर्व. नंतर मग तोच कपडा घेऊन मशीनसुद्धा पुसून घेतली. पाठीमागे शिलाई मशीन आहे ते सुद्धा पुसून घेतली आणि इकडं मशीन चालू होते लगेच कपडा टाकून दिला धुवायला साईडला. म्हणलं नंतर मग पायपुसणे वगैरे लावले की त्याच्यासोबत लावून द्यावं. तर लगेच ते पिंजरा साफ करायला घेतला मिठूचा. तर सर्व पिंजरा साफ करायच्या आधी कचरा काढून घेतला बाहेर, सर्व मिरची वगैरे खाताना तो ते सर्व काढून घेतलं आणि कचरा बाहेर टाकून आली. लगेच मग छान घासून वगैरे घेतला पिंजरा. स्वच्छ केला ना की त्यालासुद्धा मस्त वाटतं. घाण झालं थोडंसं तरी तर सारखा आवाज वगैरे करत असतो, थोडंसं जरी घाण दिसलं त्याला तर. तर त्याचंसुद्धा छान पिंजरा वगैरे साफ करून घेतला. आणि हा दुसरा आहे जुना जो होता ना तो मी चेंज केला मधातच, नाही का मधामध्ये थोडा छोटा होता तर त्याला थोडीशी जागा कमी व्हायची त्याच्यासाठी तो चेंज केला आणि हा दुसरा घेतला होता. तर त्यालासुद्धा छान घासून वगैरे घेतलं. ते कसं आहे ना, खाल्लं की नंतर पाणी वगैरे थोडंसं उडलं की ते चटकून बसतं त्याला, त्यासाठी. तर बघू तर छान साफ वगैरे केलं ना की बघा त्याला आंघोळ करायची असते स्वच्छ केल्यावरच. आणि जर घाण असलं थोडंसं तरी तर तो आंघोळ वगैरे करत नाही, म्हणजे असं पाण्यात खेळत वगैरे नाही. त्यामुळे मग असं स्वच्छ केलं की ते छान खेळतं थोडा वेळ. तर आणि पाणी वगैरे संपलं ना की आवाज देतो की म्हणजे आवाज चालू करतो, म्हणजे पाणी वगैरे टाकायला. तर आपण समजून घ्यायचं त्याला पाणी कमी पडलं म्हणून खेळायला. तर पाणी टाकलं की परत खेळायला चालू करतो. तर इथे त्यानंतर नाही का मग मशीन होईपर्यंत म्हटलं जेवण करून घ्यावं. तर भात लावला होता, कुकर वगैरे थोडंसं पडलं होतं घासायला, तर जेवण वगैरे करून घेतलं मधात. थोडासा व्हिडिओ शूटच नाही केला. जेवण वगैरे केलं लगेच आणि मग मशीन चालू म्हणजे झाली होती, तर कपडे वगैरे टाकून दिले आणि लगेच भांडे घासायला घेतले जेवल्यानंतरचे. तर जेवण झालं त्यानंतर म्हटलं की झाडू मारून घ्यावं एकदा आणि फरशी पुसून घ्यावी. तर त्यासाठी सर्व आधी पसारा खिंडी म्हणजे नाही का जिथं खिंड वगैरे आहे तिथून छान झाडू वगैरे मारून घेते. छान झाडू वगैरे मारून घेतलं आणि नाही का सकाळचं झाडू कसा गडबडीत मारतो आपण, तर कसा पण मारला जातो. त्यासाठी नंतरचं झाडू असा निवांत जिथं खिंड वगैरे आहे तिथून छान झाडून वगैरे घेते नाही का, टेबलच्या खालून वगैरे, फ्रीजच्या खालून सर्वीकडून असं झाडून वगैरे घेते. त्यानंतर छान पार्किंगसुद्धा झाडून घेते. आणि धूळ इतकी आहे ना तर विचारूच नका, कचरा कमी धूळच जास्त आहे. तर त्यासाठी किती म्हणजे दिवसातून 2 वेळा 3 वेळा झाडू मारला तरी चालूच राहते धूळ, बघू शकता तुम्ही. तर खूप धूळ आहे त्यामुळे. तर छान झाडू वगैरे मारून घेतला, पार्किंगलासुद्धा छान झाडू मारून घेते आणि लगेच मग झाडू मारल्यानंतर फरशी पुसून घेते. तर इथे मी फरशी पुसायचं लिक्विड संपलं होतं, थोडंसंच होतं त्यामध्ये, तर ते सर्व घेऊन टाकलं आणि लगेच बेसिंगसुद्धा क्लीन करून घेतलं. वॉश बेसिंग जे आहे ते सुद्धा छान घासून वगैरे घेतलं आणि लगेच फरशी वगैरे पुसून घेतली, कारण की खूप उशीर होतो मग त्यामुळे म्हटलं, आणि बसलं की तसंच फरशी वगैरे राहून जाते. त्यामुळे म्हटलं की आधी पटकन फरशी पुसून घ्यावं, झाडू मारलेलाच आहे तर. तर पटकन फरशी वगैरे सर्व क्लीन करून घेतलं. आणि असं रुटीन असलं ना की बरं पडतं, म्हणजे जास्त हे होत नाही आणि पटकन कामंसुद्धा होतात. वेळच्या वेळी सगळी कामं झाली की बरं पडतं सकाळची सकाळी. त्यामुळे तर सगळं छान फरशी वगैरे पुसून घेतली आणि जेवण वगैरे केल्यानंतर थोडा वेळ जरी बसलं ना तर कंटाळा येतो खूप. त्यासाठी म्हटलं की आधी फरशी वगैरे झाडू आणि फरशी करून घ्यावी, म्हणजे पटकन थोडा वेळ बसायच्या आनंदात मग नंतर किती वेळसुद्धा आरामाने बसू शकतो यासाठी. तर चला फरशी पुसून घेते आता.
तर आत्ता कामं वगैरे आवरलेली आहेत सर्व आणि थोडा वेळ बसली आता. आता काय करते, म्हणजे सर्व कामं तर झालेली आहेत, आता थोडा वेळ आराम करते. त्यानंतर मग संध्याकाळचं जे रुटीन असेल ते. तर कसा वाटला तुम्हाला छोटासा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.